इंद्रायणीचं पसायदान. 18 जुलै. ल्यूवेनहोक ते झायलम बंडल. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक पत्रकार सुनील सिरसाट. इंद्रियानुभव ही विज्ञानाची अट आहे. त्याशिवाय ज्ञानाची स्वीकृती नाही. जे स्वीकारायचं ते स्पर्श, रस, गंध, वर्ण, ध्वनी ह्यापैकी एकाच्या तरी कसोटीला उतरायला हवं. ह्या स्थूल कसोटीवर विज्ञानाचं समाधान होत नाही. सूक्ष्म स्पर्श, सूक्ष्म रस, सूक्ष्म गंध, सूक्ष्म वर्ण, सूक्ष्म ध्वनी ह्यांची जाणीव नुसत्या इंद्रियांना होत नाही. म्हणून विज्ञान नुसत्या डोळ्यानं घडणाऱ्या स्थूल दर्शनावर न थांबता सूक्ष्म दर्शनाकडे वळतं. इसवी सनाच्या 17व्या शतकात ल्यूवेनहोक नावाचा शास्त्रज्ञ सूक्ष्मदर्शक तयार करतो. सूक्ष्म जीवाचं सूक्ष्म जग जगासमोर आणतो. त्या सूक्ष्मदर्शीतून दिसणारे सूक्ष्म जीव पाहायला लोकांची गर्दी होते. ह्या गर्दीत राजे महाराजे, राण्या महाराण्या असतात. राजा महाराजांच्या शाबासकीवर थांबणं हा शास्त्रज्ञांचा स्वभाव नसतो. शाबासकी ही विज्ञानाची आट नसते. सूक्ष्माचा शोध घेतल्यावर विज्ञानाला अतिसूक्ष्माचा ध्यास लागतो. 18 जुलै 1635ला जन्मलेल्या रॉबर्ट हुक ह्या सूक्ष्म शोधयात्रेचा पथिक होतो. तो संयुक्त सूक्ष्मदर्शक तयार करतो. त्या संयुक्त सूक्ष्मदर्शकाखाली लाकडी बुचाचा काप पाहतो. त्याला मधमाशांच्या पोळ्यासारखी रचना दिसते. ह्या पोळ्यातल्या पोळ्यासारखी रिकाम्या जागांना तो सेल असे नाव देतो. ह्या सेलाचं वर्णन असलेल्या त्याच्या मायक्रोग्राफिया हा ग्रंथ इसवी सन 1665 मध्ये जगासमोर येतो. त्याच्यासोबत ग्रीव नावाचा शास्त्रज्ञ असतो. ही सूक्ष्म शोधयात्रा ह्या ग्रंथावरच थांबत नाही. हा ग्रंथ उघडाच असतो. त्यातली शोधयात्रा अविरत राहते. त्या यात्रेच्या आधारे इसवी सन 1839 मध्ये श्वान व स्लेडन हे शास्त्रज्ञ पेशींचा सिद्धांत म्हणतात. ही शोधयात्रा पुढे अविरत राहते. आज 21व्या शतकात बॉटनीत B+ असलेल्या बऱ्याच विद्यार्थ्यांना सूक्ष्मदर्शीतून कापातले झायलम बंडल ओळखता येत नाही. ते म्हणतात बॉटनी बंडल सब्जेक्ट आहे, त्यात नुसते झायलम बंडल, फ्लोएम बंडल आहेत.